मित्रांनो, मी तन्मय आजच्या एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. बघू शकता इथं आपण शेवगा पीक घेतलं होतं. शेवगा घेऊन आलो आपण 2-3 वर्षापासून शेवगाचं उत्पन्न घेऊन आलेलं आहे. यावर्षीसुद्धा आपण शेवगा घेतलेला आहे. मागच्या वर्षी आपण याची लागवड केली आहे शेवग्याची. हे झाडं आपण मागच्या वर्षी लावलेले आहे. हे पाहू शकता, हे जे झाडं दिसून आले हे सर्व हे जे काही 20 15 12 13 जे काही झाडं आहे ते आपण मागच्या वर्षी लावले होते, त्याला यावर्षी उत्पन्न आलेलं आहे. मागच्या वर्षी आलं आहे, मागच्या वर्षी कमी प्रमाणात आलं, म्हणजे लाग कमी होती. तसं हे जे शेड दिसून शेडच्या बाजूला दुसरीकडे हे शेडच्या मागच्या बाजूलाही परत झाड आहे, पण आपल्या शेवग्याचा प्लॉट आहे पूर्ण, तो सुद्धा आपण तोडणार आहोत, कारण तो सुद्धा फुलावर आहे. काही काही झाडं त्यातले फुलावर आहे, म्हणजे शेंगा धरलेल्या आहेत त्या पकवायच्या, त्या झाडं आपण त्याची छाटणी करून बघू शकता. अशा प्रकारे आपण झाडाची पूर्ण छाटणी करून घेतलेली आहे, म्हणजे एक छाटून घेतला. आता आपण याला शेणखत देऊ येत्या 1-2 दिवसात किंवा या येणाऱ्या हप्त्यात वगैरे आपण शेणखत देऊ. म्हणजे याच्यात वाही करून याच्या शेणखताचा डोस देऊ आपण बुड्या बुड्यात. कोणी कोणी एक एक टोपलं किंवा अर्धा टोपलं आपण ह्या झाडाला ह्या पूर्ण जो शेवगाचा आपला तास दिसून आहे तासाला पूर्ण आपण शेवगा देऊ. अशा प्रकारे आपला पूर्ण शेवग्याचा शेवटपर्यंत प्लॉट आहे. नवीन प्लॉट पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल कसं आहे काय आहे ते कंडिशन, हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. नवीन प्लॉटलाही आपण छाटणी करत आहे यावर्षी, जेणेकरून काही नवीन फुटवे येईल याच्या हिशोबाने आपण त्या झाडाची सुद्धा छाटणी करू. आणि तुम्हाला एक छोटंसं एक हे दाखवतो नर्सरी माझी, म्हणजे जे काही झाडं आपल्याला शेतात लावायचे ते झाडं मी आणून ठेवलेली आहेत. म्हणजे आपण काय करतो, सर्व जे लहान लहान साईजमधले झाडं आणतो ते आपल्याला पडतात स्वस्तमध्ये. लहान रोपं कधी लहान रोपं मी आणत असतो, इथं आपण मोठे करतो. होय, हे आपले पूर्ण प्लॉट आहे. हे पाहिजे, हे झाडं आपले पण आता सावलीत आणल्यामुळे हिरवे झाले पाहू शकता. आपण पूर्ण गार्डन वगैरे तयार करणार आहोत. हे आपले पूर्ण टिश्यू कल्चर जे रोपं वगैरे तसे आहे पाहू शकता. हे पूर्ण जांब आहे, याच्यात 2 व्हेरायटी आहे जांबाच्या. एक लवकर बारमाही येणारा जांब आहे बघू शकता. हे बघू शकता, याला जांब लागलेला आहे. हे पूर्ण आपले जांबाचे कमीत कमी 40-50 झाडं आहे. परत अंजिराचे झाड पाहू शकता, मागं अंजीर आहे, जांभूळ आहे, सर्व आपल्या कढीपत्त्याचे सुद्धा आपले रोपं आहे. आपण यावर्षी कढीपत्ते लावणार आहोत.
पूर्ण हे जांभा झाड यावर्षी आपण लागवड करण्याची जांबाची म्हणा, ती जी मोठी झाडं दिसून त्याचीसुद्धा लागवड करू. हे जे काही शोचर आहे हे सुद्धा आपण यावर्षी लावणार आहे. बरोबर आहे. इकडे पुढ्यातसुद्धा आपण झाडं लावून बकेटमधूनसुद्धा झाडं लावून ठेवले आहे. याची आपण लागवड करणार ते झाडं. आंबा आहे, हा बदबदे आंबा म्हणतो तो आहे, त्याचा वास येतो, आंब्याच्या पाण्याचा सुद्धा वास येते ते झाड आहे. काही काही आंब्याच्या पाण्याचा वास येते, आंब्याचाही वास, तसाच आपण बदबदे आंबा म्हणून हा एक बदबदे आंबा आहे, हा आपण यावर्षी आपण लावणार आहे. शकतो आपले गुलाब हे बघू शकता, पूर्ण बडिंगचा आपला गुलाब आहे. काही ठराविक झाडं आपण निवडून निवडून झाडं आणलेले बडिंगचे. याच्यात काही गावरानीसुद्धा गुलाब आहे. हे पूर्ण आपण यावर्षी पावसाळ्यात आपण लागवड करणार पूर्ण. उन्हाळ्यात कसं आपण वाही वगैरे करून जे मशीन जेसीबीनं गड्डे सर्व आपण जेसीबीने गड्डे करणार आहोत. आखणी करून घेऊ, जेसीबीनं गड्डे करून शेणखत टाकून मग त्याच्यात आपण एक पाणी म्हणजे ओले झाले जमीन ते जागा जे गड्डे केले गड्ड्यात पाणी वगैरे देऊन थंड करून आपण त्याची पावसाळ्यात आपण लागवड करणार झाडाची सर्व. आपले सागाचे सुद्धा झाडं आहे. यावर्षी आपण हे लावणार पूर्ण हा प्लॉट आपला. हे जेवढी झाडं दिसत आहे कमीत कमी आपल्या वर्षी 200च्या जवळपास आपल्याकडे झाडं आता आहे, ते आपण 200 झाडं यावर्षी आपण लावणार आहोत. हे आपण मागच्या वर्षी आणलेले झाडं आहे सर्व. हे जे जांबं दिसून आले, हे अंजीर दिसून आले, जांभूळ दिसून आले, मागच्या वर्षी आणले आपण पुड्यात घेतले आणि म्हणजे आता बऱ्यापैकी मोठे झाले, लागवडीलायक झालेले. आपण किती फुटात लागवड करणार, काय करणार, किती अंतर ठेवणार आहे, जांब म्हणा ते म्हणा, ते जे झाड मोठे झाड असून ते झाडं अंजिराचे व आंब्याचे म्हणा, जांभूळ म्हणा, सर्व अंतर काय ठेवणार, किती बाय कितीवर लावणार, त्याची तुम्हाला सर्व माहिती देईन. आणि हे जे जे आपण लागवड करून ते ते तो आपण पुढल्या वर्षीपासून ते सर्व आपण ऑर्गॅनिक पद्धतीने घेऊ. जेवढे आपण प्लॉट लावून फळझाडं वगैरे सर्व लावून ते आपण ऑर्गॅनिक पद्धतीने घेणार आहोत. जसं यावर्षी आपण शेवगा ऑर्गॅनिक पद्धतीने घेतला, मागे जांबा आहे, जांभळसुद्धा मागचा जो प्लॉट आहे आपला, हे जे दिसून आहे याच्या मागं पाठीमागे प्लॉट आहे तो सुद्धा आपला ऑर्गॅनिक पद्धतीनेच आलेला आहे. जांबाचे झाडं 10 झाडं आहेत, 10 जांबं धरलेले आहे. तुम्हाला माझा टोमॅटोचाही प्लॉट दाखवतो जो आपल्या ऑर्गॅनिक पद्धतीने घेऊन आलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ठराविक झाडाची माहिती वगैरे देणार आहे. हे पहा, तुम्हाला आता टोमॅटोचा प्लॉट हा आपण सुद्धा आपण ऑर्गॅनिक पद्धतीने घेतलेला आहे. घेतला नाही म्हणजे घेऊनच राहिलो आहे. पूर्ण ऑर्गॅनिक आहे, ना कोणतं केमिकल दिलं ना काही, ना बुरशीनाशक, ना कोणतं हे फ्युजन, ना केम प्रोक्लेम वगैरे काहीच नाही. इमामॅक्टिन वगैरे, बुरशीनाशक, रायझोबियम वगैरे हे जे काही आहे हे वगैरे आपण काहीच दिलं नाही आहे. हे पाहू शकता.
पाहू शकता वजनानं वाकूनसुद्धा राहिले. आपण याच्यात पटपाणीसुद्धा देतो आणि याच्यात आपण ड्रीपद्वारेसुद्धा खतं आणि पाणी दोन्ही सोडून आलेलं आहे. म्हणून पाहू शकतो वजनानं वाकून याची बांधणी करणं आहे. आणि हा आपला कमीत कमी पाव एकराचा प्लॉट आहे. पाव एकराचा हे जे काही शेडनेट आहे, ह्या शेडनेटमध्ये आपण यावर्षी लागवड केलेली आहे. म्हणजे पावसाच्या हिशोबाने आपण याच्यात लागवड केली. म्हणजे पावसाचं काय होतं, याच्यात उन्हाचा, आता उन्हाळ्याचा मारा कमी बसेल, पावसाळ्यात पाण्याचा मारा कमी बसेल, डागपणा जो येतो, डाग जो येतो टोमॅटोवर, तो डाग येणार नाही, सडणार नाही, हे प्रमाण याच्यात कमी राहील असं पडल्या असं वाटून असं राहीलच, असं वाटूनच राहिलं आहे. पहिल्यांदा आपण याच्यात लागवड केलेली आहे. आपण प्रयोग सक्सेस होते नाही होत तिची तुम्हाला माहिती देईनच. तुम्ही तुमच्या इकडे काय भाव चालू आहे टोमॅटो ते सुद्धा सांगा, म्हणजे काय कॅरेट चालू आहे ते सांगा. जसे की आता आमच्या इकडे 300, 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट चालू आहे टोमॅटोचं. एक कॅरेट काय भाव चालू आहे ते सुद्धा सांगा. आणि हे जे टोमॅटोची व्हेरायटी लावली आपण, हे विश्वनाथ व्हेरायटी लावलेली आहे. पाहू शकता पूर्ण आपला प्लॉट समोरसुद्धा तुम्हाला दाखवतो. हे काही झाड आपण नंतर लागवड केली, म्हणजे मर होतात ना, मेले मर झाल्यानंतर जे काही खांडण्या खुंडण्या येतात, खांडण्या मेलेले झाडं वगैरे, खांडण्या लावलेले झाडं आहे नंतर येऊन आले. त्याला स्प्राउटिंगसुद्धा चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. तर हा पूर्ण तिकडे तर वाकलेले पूर्ण तासं वगैरे टोमॅटोचे. असे आपण हे बघा क्रॉसमध्ये बासाचं दिलेलं आहे, म्हणजे दोन क्रॉसच्या मधात एक सरळ तास दिला आपण टोमॅटो बासायचं, जेणेकरून काय होईल फवारायला त्रास होणार नाही. आपण जर पूर्ण क्रॉसमध्ये जर हे कर लागवड केली, बांधले बासं, तर आपल्याला फवारायचा त्रास होता, म्हणून आपण हे याच्यात सरळ तास दिलेला आहे एक, म्हणजे दोन क्रॉसवाले दिले त्या मधात एक सरळ तास बासा दिलेला आहे, जेणेकरून काही फवारा मारायला सोपं येईल, दोन्ही साईडनं चालता येईल. किंवा वरती आपण तारासुद्धा लावून घेतो, जर हाईट जर वाढली तर आपल्याला ताराचासुद्धा उपयोग करता येईल. याच्या हिशोबाने आपण जे वेलवर्गीय आहे ते आपण याच्यात वेलवर्गीय घेऊ शकतो. दोडका झालं, काकडी झालं, दुधी झालं, जे वेलवर्गीय आहे ते कारले वगैरे झालं ते आपण याच्यात घेऊ शकतो.
आणि याच्यात रासायनिक देत नाही, त्याच्यामुळे माझा खर्चसुद्धा कमी होऊन आलेला आहे. कमीत कमी आपण रासायनिक देतो म्हणजे 3 ते 4 हजाराचं औषध येते अंदाजे. 3-4 हजाराचं औषध धरा, त्यात फवारणीचा खर्च धरा, माणसाचा खर्च धरा, पंप आला, सर्व आला, हा खर्च धरला तर आपल्याला 4 हजारपर्यंत एक फवारा जातो. एक एकराचा हिशोब सांगून राहिलो, 3-4 हजार रुपये आपल्या, 4,000 रुपये तरी एकरी आपल्याला फवाऱ्याचा खर्च येतो. याच्यात माझा 1000 रुपयापर्यंत एखाद्या फवाऱ्याचा खर्च होणार, हजारही कमीच येते, कारण की मी औषध स्वतः घरी बनवतो. व्हिडिओ टाकला तर कोणतं औषध बनवतो, बेलीचं झालं, पोटॅश झालं, आवळा झालं, केळीचं झालं, अजून रुईपासून बनते, रुईचं औषध बनते, बेश्रम झालं, बेश्रमचे औषध बनते, घातक जे औषध रुईचा पाला जो राहतो तो सोडून आपण त्याचे औषध बनवतो. ते जर आपण फवारले तर माझा खर्चही खूप कमी होऊन आला. म्हणजे इथं आपल्याला बराच पैसे वाचते. म्हणजे इकडे जे महिन्याचा 3,000 प्रति फवारा 1000 रुपये जर खर्च धरला, 2,000 रुपये तुम्ही, माझा इथं 500 ना 1000 रुपयात फवारा होऊन आला. अजून तेवढंच नाही, आपल्याला खतेसुद्धा द्यायला लागून राहिले. रासायनिक खतं जे युरिया झालं, DAP झालं, 20-20-0-0 झालं, 19-19 झालं, हे वगैरे आपण सुद्धा याच्यात दिलेलं नाही आहे. आणि ते आपण जे कोणते खतं आपण ते लिक्विड खतं जे आपण देतो, ऑर्गॅनिक खतं, जसे बेलीचं पोटॅश झालं, केळीचं झालं, पपईचं झालं, कोवळ्यापासून बनते, ते सुद्धा आपण ड्रीपद्वारे ह्याची ड्रीप टाकून घेतले, ड्रीपद्वारे पूर्ण लिक्विड खतं आपण याच्यात सोडतो पाण्या थ्रू. फक्त आपण जे खत देतो 15 ते 20 मिनटं आपण ड्रीप चालवतो, त्याच्यावर आपण ड्रीप चालवत नाही. आता माझा प्लॉट कमीत कमी सप्टेंबर महिन्यापर्यंत चालेल. आपण मार्चमध्ये लागवड केलेली आहे, आता एप्रिल चालू आहे, एप्रिल संपत आला समजा, आता 5-6 दिवस एप्रिल संपते, मग मे चालू होते. आपला सप्टेंबर महिन्यापर्यंत हा प्लॉट चालेल कमीत कमी 6 ते 7 महिने आपला हा प्लॉट चालणार आहे. पूर्ण ऑर्गॅनिक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून चॅनलवर अजून अजून नवीन नवीन पिकाबद्दल माहिती पाहतील. येणाऱ्या 1-2 दिवसात मी तुम्हाला टोमॅटो याचा व्हिडिओ देईल. शेवगा जो दुसरा प्लॉट आहे माझा नवीन लावलेला तो त्याचा व्हिडिओ टाकणार आहे. प्लस सोबतच आपण गवार लावलेली आहे ते सुद्धा भेंडीचा व्हिडिओ येईल. काकडी आणि ढेमसं लावले आहे, कोहळं लावलं आहे, सर्व याचा एक व्हिडिओ येईल तुम्हाला पुढे चालून.
एवढंच नाही, हे जे पीक घेऊन आहे टोमॅटो, याच्यात आपल्याला पाण्याचाही खर्च कमी होणार, पाणी उन्हाळ्याचं पाणी कमी लागते याच्यात सावली असल्यामुळं, म्हणजे जमीन आहे ओलीची ओली राहते. धन्यवाद.